नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर आजची आपली रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत बीटचा हलवा. बीट म्हटल्यावर तुम्हाला वाटत असेल कसा लागत असेल, पण खूप छान लागतो बीटचा हलवा हा. याला इंग्लिशमध्ये बीटरूटही म्हणता, हिंदीमध्ये चुकंदर म्हणता. हे बघा, याचा हलवा कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर याच्यासाठी लागणारे साहित्य, इथं मी बीटरूटमध्ये टाकण्यासाठी दूध घेतलेले आहे, साय घेतलेली मी, जी दुधाला आपली साय येते मलाई म्हणतो आपण त्याला, ती घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, वेलदोड्याची पूड घेतलेली आहे, किशमिश, काजू, बदाम आणि मी इथं खोबऱ्याचे किस घेतलेले आहे. तुम्ही घरचेही घेऊ शकता. मी इथं जे बाहेर पॅकेटचे खोबऱ्याचे किस येतं ते घेतलेले आहे मी एक वाटी. आणि मेन वस्तू म्हणजे याच्याशिवाय ते बीटचा हलवा बनणार नाही. इथं मी तूप घेतलेलं आहे, गाईचे तूप घेतलेलं आहे. चला तर मग बघूया बीटचा हलवा कसा बनतो आपला आला. सर्वात आधी आपण हे बीट जे आहे त्यांची साल काढून घेऊ. आपण सर्व साल काढून घेऊ अशी. बीट हे खूप उपयुक्त असतं शरीरासाठी. त्याच्यामध्ये vitamin B nine, vitamin A, vitamin B six अशा प्रकारचे आपल्याला भेटतं, विटॅमिन्स भेटतं आपल्याला. रक्तवाढीचे कामही करतं बीटरूट हे आपलं. बीटचं सलाड करूनही खाता, कच्च्या खायचे असतं ज्यांना रक्ताची कमतरता आहे, पण कच्च्या खायला कोणाला आवडत नाही म्हणून तुम्ही असा हलवा करूनही खाऊ शकता. वजन कमी करायलाही छान असतं बीट. बीटचे तुम्ही फायदे बघणार खूपच आहेत त्याचे, भरपूर प्रकार बनतात बीटचेही. त्यापैकी मी तुम्हाला आज बीटचा हलवा दाखवते. अशा प्रकारे सर्व आपण शिलून घेऊ. एकदम झटपट बनतो हा हलवा, खायलाही तेवढाच चविष्ट असतो, एकदम टेस्टी लागतो. आपण शिलून घेतलेले आहेत. आता स्वच्छ पाण्याने यांना धुवून घेऊ आपण, कारण माती जी असते ती निघून जायला पाहिजे पूर्ण. आपण सर्व असे पाण्याने काढून घेऊ. मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत बघा, किती नॅचरल कलर येतो. आता आपल्याला यांना ग्रेटरने किसून घ्यायचे. किसण्याआधी आपण हे त्याचे पार्ट एका साईडला करून घेऊ. मी आधी हे पार्ट काढते, कारण की किसताना आपल्याला पकडता यायला पाहिजे, सटकायला नको. मी आधी हे पुढचे पार्ट करते. हे असं आपल्याला पकडता येईल मस्तपैकी, म्हणून मी हे पार्ट राहू दिलेलं आहे. किस्ता किस्ता बरोबर निघेल आपोआप. आता किसून घेऊ आपण. हे बघा, असं किसून घ्यायचे मस्तपैकी.
तुम्हाला किसायला आवडत नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे मशीन येतं ग्रेट करण्याचे त्याच्यानेही ग्रेट करू शकता किंवा मिक्सरमध्ये थोडंसं असं बंद चालू करून दळून घेऊ शकता, झटपट होतं. गाजरचा हलवा कसा करतो आपण त्या प्रकारे असं पार्ट निघून जातं बरोबर, आपल्याला पकडायलाही हे होत नाही. हे बघा अशा प्रकारे एका बीटचे किती केस निघालेले आहे. असंच आपण आता हे सर्व किसून घेऊ. बघा अशा प्रकारे सर्व बीट किसून घेतलेले आहेत मी मस्त. चारच बीटमध्ये बघा किती तयार होऊन जातं किस. आता या बीटचा हलवा तयार करू आपण, कसा बनवायचा, एकदम झटपट तयार होतो. इथं एक मी कढाई घेतलेली आहे, तर त्याच्यात आपण तूप टाकू. इथं मी बीटच्या हलव्यामध्ये फक्त दोन चमचे एवढं तूप टाकते. बीटच्या हलव्याला जास्त तूप लागत नाही, जेवढं गाजरच्या हलव्याला लागतं त्यापैकी एकदम कमी तूप लागतं, कारण की शेवटी या बीटचा हलवा तूप सोडतो, म्हणून अगदी कमी तुपामध्ये करावा लागतो. वाटलं तर आपण नंतर थोडं तूप टाकू शकतो, पण आधी टाकलं तर ते काढता येत नाही. आपलं तूप तापून गेलेलं आहे, तर त्याच्यात आपण हा बीटचा हलवा टाकू. अगदी झटपट होतो हा हलवा, परतवला गेलेला आहे. आता याला आपण सात आठ मिनिटापर्यंत आपण याला झाकून देऊ, मस्त वाफू देऊ. गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची, त्याच्यात आपल्याला याला वाफू द्यायचं आहे. बघा आता आठ एक मिनिटं झालेले आहेत, बघू आपलं हलवा शिजला आहे की नाही. मध्ये मध्ये थोडा परतवत राहायचा, जेणेकरून चिकटणार नाही खाली, असं बघायचं. आता चेक करू शिजला की नाही. हे बघा असा तुटतोय, लगेच तुटतोय, त्याच्याने समजून शिजलेला आहे आपला. आता याच्यात आपल्याला याचे साहित्य टाकायचे, जे साहित्य आहे ते टाकायचे आपल्याला. इथे सर्वात आधी मी खोबऱ्याचे किस घेते. खोबऱ्याचे किस मस्त परतून घेऊ याच्यामध्ये. एक दोन मिनिटं खोबऱ्याचे किस परतून घ्यायचे आपल्याला. मस्तपैकी आपलं खोबऱ्याचे किसही भाजले जात आहे त्याच्यामध्ये. आता याच्यात आपल्याला जी साय आपण घेतलेली ती टाकू. मस्त असा मावासारखा बनतो. आता तूप टाकू आपण याच्यात.
दूध तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही परत अजून थोडं वाढवू शकता. आता याला हे दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. मीडियम फ्लेम करून घेऊ आपण गॅसची, जेणेकरून दूध हे झटपट आटेल. कारण की आपले बीट तर आधी शिजलेले आहेत, आपल्याला फक्त हे दुधाचा पूर्ण मावा तयार करायचा आहे. आता याला पुन्हा एकदा झाकून घेऊ आपण, मध्ये मध्ये चेक करत राहू. दूध पूर्णपणे आटलं गेलं की मग आपण त्याच्यात पुढचे आपले साहित्य टाकू. बघू शकता तुम्ही, मध्ये मध्ये परतवत राहू आपण. हे बघा, बऱ्यापैकी दूध आटलं गेलेलं आहे बघा. आता याच्यात आपण आपले ड्रायफ्रुट्स टाकू. ड्रायफ्रूटला मी पूर्ण कट करून घेतलेले सर्व मी, यांना मिक्स करून घेऊ. सर्व एकत्र करून घेऊ मस्तपैकी. दूध पण मस्तपैकी आटलं गेलेलं आहे आपलं वाला. दूध आटल्यानंतरच आपल्याला साखर टाकायची असते. पूर्णपणे दूध आटवू देऊ आपण. दूध पूर्ण आटलं गेलेलं आहे आपलं. एवढं दूध पूर्ण आटवू द्यायचे, कारण साखर ही पाणी सोडते. आता याच्यात साखर टाकू आपण. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एका वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. मस्तपैकी परतून घेऊ आता याला. लगेच रंग बदलून जातो साखर टाकल्या की. आता बीट ज्याला आवडत नाही तो आता आवडीने खाईल. गाजरच्या हलव्यापेक्षा कमी साहित्य लागतं, म्हणजे बऱ्यापैकी लागतं, पण कसं आहे झटपट बनणार आहे. ऑप्शनल असतं, ज्याला ड्रायफ्रुट्स आवडत नसेल त्याने नाही टाकले तरी चालतील. आता याला असा शिजू द्यायचे आपल्याला, झाकायचे नाही, म्हणजे पूर्ण साखरेचं पाणी आटवून पिऊ आपण. कोरडा करायचा याला थोडासा. तुम्हाला वाटत असेल तूप कमी वाटतंय तर तुम्ही तूपही टाकू शकता थोडं, पण हा जेव्हा कोरडा होतो आपण जी साय टाकलेली ना ते तूप सोडते, म्हणून तूप आपण आधीच कमी टाकतो. काही गरज वाटत नाही आपल्याला तूप टाकायची. गॅसची फ्लेम ही हाय करूनच आपल्याला शेवटी हे करायचं आहे, म्हणजे झटपट तयार होतो. बीट हे स्किनसाठी छान असतं. बीट खाल्ल्याने स्किन मध्ये ग्लो येतो. किती झटपट असं आटल्या जाता येते. पण एवढं गॅसची फ्लेम हाय केली तर मग परतवत राहायचे त्याला मध्ये मध्ये, नाही तर जळेल. तुम्ही कधी बीटचा हलवा खाल्लाय काय मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही कशा प्रकारे बनवता तेही सांगा.
तर पूर्णपणे दूध आणि साखरेचे पाणी पूर्ण शोषल्या गेलेले आहे. आता सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये वेलदोड्याची पूड टाकू. वेलदोड्याची पूड ही शेवटी टाकते मी, कारण की जी त्याची फ्रेग्रन्स असते, जो सुगंध असतो ना, तो टिकून राहतो, म्हणून शेवटी टाकते मी. किती खमंग असा वास येतोय, मस्त सुगंध येतोय आपला हलव्याचा. आपला हलवा तयार आहे. तुम्हाला बीटरूट पासून माझ्याकडनं कोणत्या वस्तू तयार करून घ्यायच्या आहेत ते मला कमेंट करून सांगा. भरपूर प्रकारचे पदार्थ बनतात. तुम्हाला कुठले पदार्थ आवडतात मला ते कमेंट करून सांगा, मी ते नक्की तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि माझ्या बीटचा हलवा कसा वाटला तुम्हाला तेही मला सांगायचं कमेंट करून. एक दोन मिनिटं असं परतून घेऊ. तयार आहे आपला बीटचा हलवा. पूर्ण पाणी शोषून घ्यायचे साखरेचे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण पाणी शोषून घेतलं किंवा आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. कलर किती छान आलेला आहे. चला एकदम सुंदर दिसते, किती छान कलर आलेला आहे. किती चमचमीत, कमी दोन चमचे तूप मध्ये आपण हा तयार केलेला आहे. वाटेल कोणाला, हे किती छान रंग आलेला आहे. हे बघा, आता पूर्ण पाणी शोषलं गेलं आहे बघा पूर्ण. आता गॅसची फ्लेम बंद करून देऊ. बघा, तयार आहे आपला बीटरूटचा हलवा. किती छान लागतोय. हा तुम्ही गरम गरमही खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंडा करूनही खाऊ शकता. एकदम पौष्टिक आणि आपल्या शरीराला उपयुक्त असा हा बीटचा हलवा आहे. ज्याला आता बीट आवडत नाही तेही खाऊ शकता. तुम्ही हे ट्राय करून बघा बीटचा हलवा तुम्हाला कसा वाटतो. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी ज्या तुम्हाला नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी दाखवते ते तुम्हाला लगेच बघायला मिळतील. चला भेटूया नेक्स्ट संडेला आपण नवीन रेसिपी सोबत. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करा. Thank you.